नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. विशाल संध्याचे पंधरा भाग या आधीच अपलोड केलेले आहेत. विशाल संध्या अमर्यादित प्रेम भाग सोळा. विशाल आणि संध्या पुढे त्यांच्या प्रवासाला निघाले. जाताना संध्या आईबाबांच्या गळ्यात पडली. भाऊ बहीण सुद्धा रडायला लागले. संध्याने त्यांना समजवलं. आई पण थोडीशी भावूक झाली. संध्याने आईला नजरेनेच थांबवलं. म्हणाली, रडू नकोस ना, नाहीतर मला पण रडायला येईल. आई तिला म्हणाली, संध्या काळजी घे हा, आणि आम्हाला अधूनमधून जावई बापूंच्या फोनवरून आम्हाला फोन करत जा. संध्याकडे मोबाईल नव्हता. संध्या म्हणाली, हो आई, करत जाईन मी. विशाल तिच्या आईबाबांना म्हणाला, आईबाबा, संध्या आता माझी जबाबदारी आहे. तुमच्या लेकीला मी अगदी फुलासारखी सांभाळेल, कारण की ती आता माझा जीव आहे. तुम्ही काही काळजी करू नका. आणि तुम्हाला तिला भेटावंसं वाटलं तर बिंदास हक्काने घरी येत जा. आणि तुम्हाला जर घरी यायला नाही जमलं तर मी तिला घेऊन येईल इथे, मग ते राहील दोन तीन दिवस. निघू का मग आम्ही? संध्या गाडीवर बसली आणि विशालने गाडी स्टार्ट केली. संध्याने आईबाबांचा निरोप घेतला. बाबांचे पण डोळे पाणावले. गाडी पुढे दिसेनाशी होईस्तोपर्यंत संध्याचे आईबाबा तिथेच उभे होते. बाबा संध्याच्या आईला म्हणाले, आपल्या काळजाचा तुकडा आपल्यापासून जेव्हा लांब जातो ना तेव्हा खूप त्रास होतो. दोन दिवस पोरगी आली पण घर कसं भरल्यासारखं वाटत होतं, असं म्हणाले आणि डोळे पुसले. आई आईने बाबांची समजूत काढली. त्यांना म्हणाले, आहो शेवटी तिला तिच्या सासरी जायला पाहिजे ना. आईने बाबांची समजूत काढली आणि दोघे पण त्यांच्या कामाला लागले. संध्या जड अंतकरणाने विशालच्या मागे बसली होती. विशाल काय बोलत होता याच्याकडे संध्याचं लक्षच नव्हतं. खूप वाईट वाटत होतं आज तिला. विशाल तिला आवाज देत म्हणाला, संध्या, ए संध्या, अगं बोल ना काहीतरी. मगासपासून मी एकटाच बोलतोय, काही बोलत का नाहीयेस? विशालने त्याच्या गाडीच्या मिररमधून संध्याकडे पाहिलं तर संध्या रडत होती. विशाल तिला म्हणाला, संध्या तुला सोडू का घरी? पाहिजे तर अजून दोन दिवस राहा. विशाल परत तिला म्हणाला, बोल की काहीतरी. थांब गाडीच वळवतो आणि तुला परत घडी घरी सोडून येतो आणि मी परत घरी निघून जातो. संध्या त्याला म्हणाली, आहो कशाला, चला आपल्या घरी. विशाल म्हणाला, अगं पण तुला राहायचं होतं ना?
मला जर म्हटली असतीस मला अजून राहायचं आहे तर मग ठेवलं असतं की तुला अजून दोन दिवस. आत्ताच सांग, राहायचं आहे का अजून घरी? संध्या त्याला म्हणाली, नाही हो, ते पण माझंच घर आहे ना. आणि संध्या त्याला मिठी मारत म्हणाली, तुमच्याशिवाय सुद्धा मला करमत नाही, माहीत आहे ना तुम्हाला? विशाल म्हणाला, हो का? विशालने तिला आणखीन जवळ घेतलं आणि तिला म्हणाला, मला नीट मिठी मारून बस, एकदम घट्ट धर मला, हवासुद्धा आपल्या दोघांमधनं जायला नाही पाहिजे. संध्या त्याला म्हणाली, अहो अजून आपण गावाच्या बाहेर पण नाही गेलो, आपल्याकडे लोकांनी पाहिल्यावर काय म्हणतील ते? विशाल म्हणाला, त्यांना काय म्हणायचं ते म्हणू दे, मी माझ्या बायकोवर खूप प्रेम करतो. I love you Sandhya असं म्हणाला आणि तिचा एक हात पुढे घेतला आणि त्याच्यावरती एक किस केला. संध्याने तो हात लगेच मागे घेतला. आता संध्याची कळी जरा खुलायला लागली होती. विशालला ते समजलं. बरं संध्या, तुला नवऱ्याचा अजिबात विचार नाही बरं का? संध्या त्याला म्हणाली, असं का म्हणताय? आज तुम्ही येणार होता म्हणून मी किती वाट आतुरतेने वाट पाहत होते तुमची सकाळपासून, माहीत आहे का तुम्हाला? विशाल म्हणाला, खरं का काय? माझी राणी माझी वाट पाहत होती? संध्या हळूच मागून त्याला मिठी मारत म्हणाली, मग काय, किती मिस केलं मी तुम्हाला. विशाल तिला म्हणाला, मग रडत का होतीस आत्ता? संध्या म्हणाली, अहो आईवडिलांचं घर म्हणजे मुलीसाठी स्वर्गच असतो, मग ते कसंही असू दे. आपलं लहानपण तिथे गेलेलं असतं आणि दोन दिवस आईबाबांच्या सहवासात होते ना, त्याच्यामुळे मला थोडंसं वाईट वाटलं त्यांना सोडून येताना. आणि माझ्या लहान भावंडांकडे बघून तर मला खूप वाईट वाटलं. नुसते माझ्या अवतीभोवती असायचे, पण शेवटी आपलं घरच माझं आहे, कारण की तिथे तुम्ही आहात. जिथे तुम्ही तिथे मी, आणि तुम्हाला सोडून राहणं माझ्यासाठी खूप अवघड आहे. विशाल तिला म्हणाला, संध्या फक्त तुलाच नाही पण मला पण खूप अवघड आहे हा तुझ्याशिवाय राहणं. संध्या मला परत बोल ना गं. संध्या म्हणाली, काय बोलू? अगं ते तीन शब्द ज्याच्यासाठी मी आतुरतेने वाट पाहत असतो, ते शब्द कधी तुझ्या तोंडातून बाहेर निघणार आहेत? संध्या मुद्दामून त्याला म्हणाली, कुठले शब्द हो? मला नाही आठवत. विशाल म्हणाला, हो का? खरंच नाही आठवत तुला? संध्या म्हणाली, नाही ना, तुम्ही सांगा ना मला.
विशाल म्हणाला, संध्या उगाच मुद्दामून करू नकोस हं. तुला माहीत आहे. तुला माहीत आहे ना मला किती राग येतो? माझा राग कसा माझ्या नाकाच्या शेंड्यावरती असतो. संध्या त्याला मिठी मारत त्याचा मागून हळूच कान चावत त्याला म्हणाली, नशीब तुम्ही हे मान्य करताय की तुमचा राग हा तुमच्या नाकाच्या शेंड्यावरती असतो. विशाल तिला म्हणाला, मला तू जर I love you म्हटलीस तर आत्ता तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलंय, ते लगेच देईन तुला. संध्या त्याला म्हणाली, खरं का काय? काय गिफ्ट आणलं आहे माझ्यासाठी? बघू बघू तरी मला. विशाल म्हणाला, नाही, आधी मला I love you म्हण, मग दाखवीन. लवकर बोल. संध्या त्याला म्हणाली, बरं बाबा. <laughs> विशाल म्हणाला, बाबांना नाही, मला. संध्या त्याला हळूच चिमटा काढत म्हणाली, तुम्हालाच म्हणते, बाबांना कशाला म्हणेन मी? विशाल हसायला लागला आणि संध्या त्याला म्हणाली, I love you Vishal. Vishal परत म्हणाला, संध्या अजून एकदा. संध्या परत म्हणाली, I love you Vishal. Vishal तिला म्हणाला, ए संध्या परत म्हण ना. संध्याने दोन तीन वेळा त्याला I love you विशाल असं म्हणाली तरी विशालचं काही मनच भरेना. संध्या म्हणाली, आता मी अजिबात म्हणणार नाही, द्या बरं माझं गिफ्ट आधी. विशाल म्हणाला, अच्छा गिफ्टसाठी म्हणत होतीस का फक्त? संध्या परत चार पाच वेळेला जोरात म्हणाली, I love you Vishal. Vishal म्हणाला, अगं अगं ए बाई गप्प बस की, लोक बघतात की आपल्या दोघांकडे. संध्या म्हणाली, बघू दे, माझ्या नवऱ्यावरच प्रेम करते मी आणि त्यालाच I love you म्हणते, त्यात काय झालं एवढं? आणि आता अजिबात मला तुमचं गिफ्ट नको. तुम्हाला गिफ्टसाठी कशाला म्हणेन मी? माझं खरंच प्रेम आहे अगदी मनापासून तुमच्यावर, म्हणून म्हणाले मी. आता मला जरी गिफ्ट दिलत ना तुम्ही तरी मी घेणार नाही, समजलं? विशाल म्हणाला, झालं, मॅडमच्या स्वाभिमानाला ठेस पोचली वाटतं. संध्या म्हणाली, मग काय, स्वाभिमानीच मुलगी आहे मी. मला नाही असं आवडत कुणीतरी आपल्याला लालच दाखवायची म्हणून आपण ते करायचं. करायचं तर अगदी मनापासून करायचं, नाहीतर करायचंच नाही. आणि तुमच्यावर प्रेमसुद्धा मी मनापासून करते, कळलं ना तुम्हाला? विशाल तिला म्हणाला, कळलं कळलं ग माझी राणी, सॉरी, तुझ्या या वेड्या नवऱ्याला माफ कर ना. संध्या त्याला म्हणाली, अजिबात अजिबात नाही, माझ्या नवऱ्याला वेडा म्हणायचं नाही, समजलं? मला तसं चालणार नाही. संध्या त्याला मिठी मारत म्हणाली.
ते वेडे नाहीत, ते खूप हुशार आहेत. माझे हिरो आहेत ते. विशाल म्हणाला, हो का? संध्या, माझी बॅग उघड ना मागून. संध्याने विशालची बॅग उघडली. विशाल तिला म्हणाला, संध्या, बॅगमध्ये तो बॉक्स आहे, तो काढ ना बाहेर. संध्याने बॉक्स बाहेर काढला. विशाल तिला म्हणाला, संध्या, बघ ना उघडून काय आहे त्याच्यामध्ये. संध्या म्हणाली, बघते. संध्याने उघडून पाहिलं तर तिला त्याच्यामध्ये विशालने तिला घेतलेला गॉगल दिसला आणि संध्याने त्याला तशीच मिठी मारली आणि म्हणाली, अहो, माझ्यासाठी घेतलाय तुम्ही? विशाल तिला म्हणाला, तुझ्यासाठी नाही तर कुणासाठी घेणार मी? तुझ्यासाठीच घेतलाय. संध्या विशालला म्हणाली, अहो, कसला भारी गॉगल आहे, मला खूप आवडला. विशाल तिला म्हणाला, अगं नुसती बघत काय बसलीस त्याच्याकडे, लाव की डोळ्याला, बघू तरी मला माझी राणी कशी दिसतीये ती. संध्याने गॉगल डोळ्याला लावला आणि विशालने तिच्याकडे बघून एक शिट्टी वाजवली आणि संध्या त्याला मिठी मारून बसली. संध्या त्याला म्हणाली, काय हो, शिट्टी कशाला वाजवताय? आमच्या कॉलेजमध्ये पण मुलं चांगल्या सुंदर मुली दिसल्या ना की त्यांच्याकडे बघून असेच शिट्टी वाजवायचे. आम्ही त्यांना काय म्हणायचो माहीत आहे का? विशाल तिला म्हणाला, काय म्हणायचं तुम्ही? आम्ही त्यांना टपोरी मुलं म्हणायचो. विशाल संध्याला म्हणाला, संध्या, मग तुझा नवरा काय टपोरी आहे का ग? संध्या संध्या म्हणाली, अजिबात नाही, पण तुम्ही. विशाल तिला म्हणाला, तुम्ही काय? संध्या म्हणाली, काही नाही, जाऊ दे. विशाल तिला म्हणाला, अगं सांग की. संध्या त्याला लाजत लाजत म्हणाली, असं वाटतं की तुम्ही माझ्यावर लाईन मारताय. विशाल विशालला आता खूप हसायला येत होतं आणि तो मिररमध्ये तिच्याकडे पाहून परत शिट्टी वाजवायला लागला आणि पटकन तिला त्याने डोळा मारला. संध्या त्याला एकदम घट्ट मिठी मारून बसली. विशाल तिला म्हणाला, संध्या, तुझा नवरा आहे मी आणि आपण हे सगळं लग्नाच्या आधी नाही तर लग्नाच्या नंतर करतोय बरं का. आपलं पण असंच आपलं पण स्वप्न असतं का नाही की आपली पण एखादी गर्लफ्रेंड असावी, एखादा बॉयफ्रेंड असावा, त्याच्यासोबत आपण मनसोक्त लाँग ड्राईव्हवर फिरावं. आता ते स्वप्न मी तुझ्यामध्ये पूर्ण करतोय, कारण की माझी बायको माझी गर्लफ्रेंड आहे.
संध्या, रोज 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 मला तुझ्या प्रेमात पडावंसं वाटतं. तुझा गोड स्वभाव, तुझा अल्लडपणा मला खूप आवडतो. विशाल संध्याला म्हणाला. संध्या, तुला कधी असं वाटलं होतं का गं, आपण पण लाँग ड्राईव्हवर जावं एखाद्या मुलासोबत? संध्या त्याच्यावर चिडली आणि त्याला म्हणाली, शी, मला कशाला असं वाटेल? मी फक्त अभ्यासाचाच विचार करायचे. इतर मुली होत्या तशा, पण त्यांनी माझ्याशी कधीच मैत्री केली नाही. कारण की मी कारण की माझ्यासोबत त्या बोलायला जरी आल्या तरी माझ्या माझ्याकडे कुठलेच दुसरे विषय नसायचे अभ्यासाशिवाय. कारण की मी नुसती पुस्तकच हातात घेऊन बसायचे. त्यांच्यासारखी नखरे नाही करायचे. मुलांना पटवायचे नाही म्हणून त्यांचं आणि माझं जास्त जमायचं नाही. कॉलेजमध्ये पण माझी एकच मैत्रीण होती सरू नावाची. तीसुद्धा माझ्यासारखीच होती म्हणून आमच्या दोघींचं खूप जास्त पटायचं आणि आमची एकदम घट्ट मैत्री होती. विशाल म्हणाला, हो का? बरं ठीक आहे. मग मला एकदम कोळशाच्या खाणीतला हिराच भेटला आहे. Sandhya, I love you. Sandhya. Sandhya त्याला म्हणाली, काय हो, तुमचं सुद्धा होतं का असं काही? मला आत्ताच सांगा. विशाल तिला म्हणाला, संध्या, अगं अजिबात नाही गं. माझ्या आयुष्यात आलेली पहिली आणि शेवटची मुलगी म्हणजे तूच आहेस. मी दुसऱ्या कुणाचा विचार केला नाही. बारावी झाली आणि पोलीस भरतीचा अभ्यास करायला लागलो. मग सिलेक्ट झालो. त्याच्यानंतर ट्रेनिंग. मग काय, ड्युटी जॉईन केली डायरेक्ट. ड्युटी जशी जॉईन झाली तसं लगेच घरच्यांनी लग्नासाठी स्थळं पाहायला सुरुवात केली आणि मला माझी हिरोईन भेटली, माझी संध्या. सूर्य मावळायला आला होता आणि खूप छान असं वातावरण तिथे तयार झालं होतं. विशाल संध्याला म्हणाला, संध्या, बघ ना किती रोमॅन्टिक वातावरण तयार झालं आहे. गाडी घेऊ का बाजूला? घरी जाईस्तोपर्यंत दम निघणार नाही मला. संध्याने त्याला एक फटका मारला आणि म्हणाली, गप्प बसा, तुम्हाला ना काही कळत नाही. विशाल म्हणाला, ए संध्या, अशी काय करतेयस गं? एक किस तरी दे की मला. दोन मिनिटात किस घेऊ आणि आपण आपल्या पुढील प्रवासासाठी सुरुवात करू. बोल ना, काय करू म्हणतेस? तू आत्ता म्हणालीस ना तर गाडी लगेच थांबवेल मी. फक्त म्हण तर गाडी थांबवा. संध्या म्हणाली, अहो.
गा संध्या लगेच म्हणाली, अहो गाडी थांबवा ना. विशाल म्हणाला, हुशार आहे की नाही माझी बायको? संध्या म्हणाली, काय हुशार आहे? संध्याकाळचे पाच वाजले आहेत. मला ना चहा प्यायचा आहे. चला ना, तिथे चहाची टपरी दिसते, तिथे आपण दोघं पण छान मस्तपैकी चहा पिऊ आणि मग निघूया. तसंही आपल्या घराचं अंतर आता अर्ध्या तासावरच राहिलं आहे. मस्तपैकी इथे चहा घेऊ आल्याचा आणि पुढे जाऊयात. चला ना. विशाल म्हणाला, यासाठी थांबवलंच हो मला. मला वाटलं. संध्या म्हणाली, तुम्हाला काय वाटलं? तुम्हाला तेच वाटत असतं प्रत्येक वेळेला, कारण की तुमच्या डोक्यामध्ये तेच असतं ना सतत. विशाल म्हणाला, ए संध्या, अहो तुम्हाला चहा घ्यायचा आहे का नाही सांगा मला, नाहीतर चला मग घरी. विशाल म्हणाला, चल बाई, तुला चहा पाजतो. दोघे पण चहा प्यायला टपरीवर गेले. शेजारीच उसाचं गुऱ्हाळ होतं. संध्या म्हणाली, मला चहा मी चहा पिईन. विशाल म्हणाला, तू चहा घे, मला चहा नको. मी तिथे उसाचा रस आहे तो पितो. घरी गेल्यावर चहा पिईन. मग संध्याने चहा घेतला आणि विशालने उसाचा रस घेतला. संध्याने चहाचा कप तोंडाला लावणार इतक्यात विशाल तिला म्हणाला, संध्या मला चहा बघू ना थोडासा, एक घोट पितो तुझ्यातला. संध्या संध्याने त्याला चहाचा कप दिला हातात. विशालने एक घोट पिला आणि संध्याकडे दिला. संध्या विशालला म्हणाली, अहो आता तुम्ही चहावरती तो उसाचा रस पिणार आहात का? विशाल म्हणाला, मग काय झालं, पितो की. संध्या त्याला म्हणाली, अहो त्याची चव तरी लागेल का तुम्हाला? विशाल म्हणाला, बरं राहू दे, तू पिऊन टाक उसाचा रस. संध्या म्हणाली, खरंच काय माणूस आहे हा, चहा प्यायचा होता तर रस कशाला घ्यायचा? विशाल म्हणाला, काय झालं, घरी गेल्यावर पी की. मस्त चहा केलाय बघ काकांनी, तंद्री उडाली माझी. संध्याने डोक्यावरच हात मारून घेतला आणि त्याच्याकडे बघून उसाचा रस पिऊन टाकला. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.